नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपण काही विषय घेतो. हा विषय थोडासा वेगळा आहे. वेगळा म्हणजे फारच वेगळा असं नाही आहे ना? नाही, आपल्या निगडीत आपल्या सर्व काही ज्या गोष्टी आपण करतो त्याच्याशी आणि आपल्याशी निगडीतच हा विषय आहे. सुरक्षा रक्षकांनी आंदोलन करावे का? मी प्रश्न असा का केला मित्रांनो? हा प्रश्नच आहे, तुमच्या माझ्यासाठी हा प्रश्न आहे. कारण आंदोलन हा आपल्या सर्वांना हा करावाच लागतो, कारण आपण ह्या सुरक्षा रक्षक म्हणून कामगार विभागाशी निगडीत आहोत आणि कामगार चळवळ ही आत्ताच नाही आहे, तर याला फार मोठा इतिहास आहे. आत्तापर्यंत ज्या काही घटना घडत आलेल्या आहेत, ज्या इतिहासाधीन आहेत, ते आपल्याला सर्वांना माहीतच आहे. जे मिल कामगारासाठी अत्यंत मोठा लढा आपण मराठी माणसाने लढला. कोणतंही आंदोलन असं नाही आहे की मित्रांनो त्याच्यामध्ये हे सर्व आपले जे कामगार आहेत ते उतरले नाहीत असं नाही आहे. प्रत्येक आंदोलनामध्ये, प्रत्येक उपोषण असो किंवा आंदोलन असो, हे चालतच आलेलं आहे. साधारणतः आंदोलन म्हटल्यानंतर हा आपल्याला काही वेगळा विषय नाही आहे किंवा ऐकायला मिळाला नाही आहे अशातला भाग नाही आहे. मग का असं मी प्रश्न विचारला आहे किंवा प्रश्न आपल्याला असा का पडला आहे की सुरक्षा रक्षकांनी आंदोलन करावेत का? बोला मित्रांनो, करावेत का आणि का करावेत हा पण एक प्रश्न आहे. आता सुरक्षा रक्षकांचा जर विषय घेतला तर मित्रांनो <clears throat> 1978 पासून सुरक्षा रक्षकांचा हा लढा सुरू झाला. कैलासवासी माधवराव भोसले साहेब यांच्या पाठीशी यांना खरं वास्तविक सुरक्षा रक्षकांची अवस्था प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये वीट बिगारवरती काम करणारे आपले सुरक्षा रक्षक आणि कामगार यांची दयनीय अवस्था त्यावेळेस होती आणि अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये ते कामगार काम करत होते, सुरक्षा रक्षक काम करत होते. त्यांना पगार मिळायचा नाही, वेळेवर मिळायचं नाही, मिळाला तर पूर्ण मिळेलच याची शाश्वती नाही आहे आणि खूप त्यांना त्रास सहन करावा लागायचा, सुविधांचा अभाव खूप काही असायचा. ह्या सर्व काही गोष्टीला हे जे पीडित सुरक्षा रक्षक आहेत हे खरोखर कंटाळे होते आणि पगार कंपनी देऊनसुद्धा एजन्सी पगार करत नव्हते. काही त्याच्यामध्ये जे राऊंडर असायचे किंवा सुपरवायझर असायचे त्यांच्याकडूनसुद्धा फार त्रास व्हायचा, ते सुद्धा पेमेंट करायचे नाहीत, अशी परिस्थिती होती. आणि त्या परिस्थितीला खरोखरच त्यावेळेस तिथले सुरक्षा रक्षक होते ते कंटाळले आणि त्यांच्या मनात पक्का निर्धार झाला की हां बाबा, खूप आता झालं, हे असह्य झाल्या सर्व काही गोष्टी. आणि मग त्यावेळेस उदयास आले आपले कैलासवासी माधवराव भोसले साहेब आणि त्यांनी काही सुरक्षा रक्षकांचे प्रश्न होते ते तत्काळ सोडवले. म्हणजे त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात तिथे जाऊन त्यांच्या तो दमदाटी करून किंवा अन्य काही गोष्टी करून त्यांनी तिथल्या सुरक्षा रक्षकांचा एका कंपनीमध्ये तो पगार करून दिला. <clears throat> ही बातमी वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. माधवराव भोसले साहेबांना आंदोलन करायचं किंवा अन्य काही करायचं ह्या सर्व काही गोष्टी करायच्याच असं त्यांच्या काही ध्यानीमनी नव्हतं. काही लोक होते त्यांना त्रास होत होता, त्यांच्या त्रासापासून त्यांना सुटणूक मिळावी म्हणून ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांना ते न्याय मिळाला. आता ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि एक नवीन नेतृत्व उदयास आलं आणि त्या नेतृत्वाच्या पाठीमागे जे आले ते खरोखरच सुरक्षा रक्षक आले, जे खरोखर त्या ठिकाणी त्या परिस्थितीला इतके कंटाळे होते आणि त्यांना विश्वास पटला की हा हे नेतृत्व आहे आणि हे आम्हाला न्याय मिळवून देऊ शकतं. आणि म्हणूनच कैलासवासी माधवराव भोसले साहेबांनी ठाम मत केलं की हा खरोखरच आपण या सर्वांना न्याय मिळवून देऊ शकतो. इतकं सुरक्षा रक्षक एकवटून त्या ठिकाणी आले आणि 1981 साली सुरक्षा रक्षक मंडळ हे स्थापन झालं. कायदा स्थापन झाला मित्रांनो, परंतु कायद्याची अंमलबजावणी आज तागायत काय शासन व्यवस्थित करत नाही आहे. शासन शासनाच्या नियमाप्रमाणे चालतच आहे. आम्ही सुरक्षा रक्षक जे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कार्यरत आहोत ते चालतच आहे. पिढी एक संपली मित्रांनो, हे असंच चालत आलेलं. आता दुसरी पिढी आलेली आहे, परंतु हे असंच सातत्यानं चालत राहावं का? काय वाटतं तुम्हाला? ह्याच्यामध्ये बदल घडला पाहिजे. आत्ताच्या सध्या पीडित सुरक्षा रक्षक कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला? आत्ता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काम करणारे म्हणजे कायद्याचे संरक्षण असणारे सुरक्षा रक्षकसुद्धा आत्ता त्रस्त आहेत आणि जे ठेकेदाराकडे काम करणार आहेत त्यांची तर विचारणच करू नका, इतकी वाईट अवस्था आहे. परंतु घाबरले, बिथरले आणि काय ते सुरक्षा रक्षकांना बोलतसुद्धा नाही आहेत. आम्ही एखाद्या साईडवरती व्हिजिट करायला गेलो होतो आणि तिथे त्यांना सहज विचारलं की तुम्हाला पगार किती देतात, कशा पद्धतीनं तुम्हाला सुविधा काय मिळतात का? अहो बोलायला सुद्धा मागे ना तिथले सुरक्षा रक्षक. आणि नंतर <clears throat> ज्यावेळेस आमच्याच एरियामध्ये एक राहणारा तिथलाच एक सुरक्षा रक्षक येऊन भेटला आणि अक्षरशः ढसाढसा रडत होता. साहेब म्हणतो आमची अवस्था इतकी बेकार आहे की काय विचारू नका, अत्यंत बिकट परिस्थिती आहे, परंतु धाडस नाही आहे, कमकुवतपणा आलेला आहे, विश्वास नाही आहे.
आम्हाला एक नेतृत्व दिसत नाही आहे, आहे पण दिसत नाही, अशी परिस्थिती झाली. हे झाले ठेकेदारांच्याकडे काम करणारे सुरक्षा रक्षकांची अवस्था. अत्यंत बिकटाची अवस्था सुरक्षा रक्षकांची आहे. जे ठेकेदारांच्याकडे काम करतात, एजन्सीमध्ये काम करतात, त्यांना बिलकुल कोणत्याही गोष्टीचं संरक्षण नाही असं समजले जातात. संरक्षण तर 1981मध्ये हे कायद्याचं संरक्षण त्यांना दिलं, परंतु तेच हे कायद्याचं संरक्षण समजत नाही आहेत की हा हे संरक्षण आहे आणि याच्या अंतर्गत आम्हाला न्याय मिळू शकतो, असे सुरक्षा रक्षक. आणि आता मंडळातले सुरक्षा रक्षक, मंडळातल्या सुरक्षा रक्षकांना अत्यंत जी सुविधा मिळायला पाहिजे होती, 1981मध्ये मंडळ बनलं खरं, परंतु जे कायद्याअंतर्गत सुरक्षा रक्षक आले, जे त्यांना सुविधा मिळायला पाहिजे होत्या, त्यांच्या कुटुंबियांना सुविधा मिळायला पाहिजे होत्या, त्या सुविधापासून वंचित आज तागायत आपला सुरक्षा रक्षक आहे. तेही आपलं नेतृत्व शोधण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत, पण खंबीर नेतृत्व भेटेल याचीच त्यांना गॅरंटी नाही आहे. कारण नेतृत्वासाठी जो उठेल ते मी नेतृत्व करेन, मी असं करेन तसं करेन असं बोललं जातंय, परंतु नेतृत्व असूनसुद्धा ते पारखता येत नाही. पारखता याकरता येत नाही आहे कारण आम्ही अजून व्हॉट्सअप आणि फेसबुकमध्येच आहोत, आम्ही तिथेच बसून कमेंट्स करतोय. आम्हाला प्रत्यक्षात रस्त्यावरती उतरून एखादा विश्वासार्ह जमण्याकरता त्या ठिकाणी जाऊन ते नेतृत्व खरोखरच आपल्यासाठी काम करतंय की नाही करतंय, काय त्यांचं प्लॅनिंग आहेत, काय ध्येय दृष्टिकोन आहेत सुरक्षा रक्षकांच्या प्रश्नाचे, त्यांनी कोणते कोणते प्रश्न हातामध्ये घेतलेत आणि येत्या काळामध्ये ते काय करणार आहेत हे आम्हाला पाहायचं नाही आहे मित्रांनो. आणि म्हणूनच जे प्रतिनिधी असतील ते प्रतिनिधी त्यांच्या परीने काम करतायत. काही प्रतिनिधी, काही सुरक्षा रक्षक म्हणतात हा हे आपले जे संघटना काढलेले आहेत, पैसे कमवण्यासाठी संघटना काढलेले आहेत, आपण फक्त असं बोलून जातो सहजपणे, पण त्या संघटना काय करतायत मित्रांनो? प्रत्यक्षामध्ये त्या संघटना ग्राउंड लेवलला काय काम करतायत? का सर्वजणच त्या पद्धतीने करतायत? हाताचे बोटे सगळे सारखेच आपण समजायचे का? मग खरोखरच या सुरक्षा रक्षकांसाठी लढणारी संघटना आजही आहेत आणि आजही लढतायत, परंतु सुरक्षा रक्षक त्याच्यापासून फारसा दुर्मिळच चाललेला आहे. आत्ताच घ्या ना, हे आंदोलन झालं आपलं माथाडी आणि सुरक्षा रक्षक विधिमंडळ विधेयक क्रमांक 34 यासाठी आपण आंदोलनाने उपोषण आझाद मैदान या ठिकाणी आता झालं आणि ते संपलं सुद्धा, तुम्ही व्हिडिओ पाहिलेच असतील. मग सुरक्षा रक्षक हा दुर्मिळ कुठे? माथाडींचे भरपूरसे, ठीक आहे, माथाडी काय ते बंद करून येऊ शकतात, सुरक्षा रक्षक बंद करून येऊ शकत नाही, परंतु जे नाईटला आहे, ते ज्यांना सुट्टी आहे ते तर येऊ शकतात. तळमळ किती आहे मित्रांनो तुम्हाला? ही जी तळमळ आहे ना, तळमळ कुठे दिसत नाही मित्रांनो, फक्त बोलण्यापुरती तळमळ दिसते. प्रत्यक्षात आम्ही <clears throat> आंदोलन आणि उपोषणाच्या वेळेस बोलवलं जातं, त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक हा त्या ठिकाणी येत नाही. का येत नाही हा प्रश्न पडतो. का ते प्रश्न घेत नाही आहेत? संघटना प्रतिनिधी लढत नाही आहेत, मग आम्ही कुठे आहोत? म्हणून हा प्रश्न पडतो की सुरक्षा रक्षकांनी आंदोलनं करावेत का? आता आपण आंदोलन उपोषण ह्या सगळ्यांच्यापासून वेगळं जाऊया. महाराष्ट्रामध्ये 2 वर्षे झालं यूट्यूब चॅनल Pravin Vitekar सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा हा कार्यक्रम आयोजित करतोय. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रामधील संपूर्ण सुरक्षा रक्षक ज्यांनी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे असे कामगिरी केलेल्या सुरक्षा रक्षकांसाठी आपण गुणगौरव आयोजित करतो. त्या सोहळ्यामध्ये येण्यासाठी सुद्धा सुरक्षा रक्षक येत नाही, त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा घेऊन येत नाही. आपण एक उत्सव साजरा करण्याकरता वर्षातून एक वेळ त्या ठिकाणी भेटतोय, परंतु त्याला सुद्धा प्रतिसाद असा सौम्य भेटतोय. प्रश्न पडतो मित्रांनो, तो जो कार्यक्रम आयोजित आहेत, आयोजित कार्यक्रमामध्ये किती खर्च येतोय किंवा तो खर्च कोण करतंय, कशा पद्धतीने मॅनेजमेंट चाललेलं आहे आणि गुणगौरव करायचं ते सुरक्षा रक्षक काय त्यांचं आहे, खरोखरच आपले सुरक्षा रक्षक इतके छान उत्कृष्ट कामगिरी करतात, त्यांचा आपण जगापुढे गुणगौरव का करू नये? आपण चांगले ज्या बाबी आहेत ते जगापुढे आणलं पाहिजेत, शासनापुढे घेऊन गेलं पाहिजे की हा आमचा सुरक्षा रक्षक कुठेसुद्धा कमी नाही आहे, हे दाखवण्याचा आपण एक प्रयत्न करतोय. पण त्या प्रयत्नामध्ये तर सुरक्षा रक्षक कुठे आहेत? अहो, ज्यांना आपण पारितोषिक देणार आहेत तेच सुरक्षा रक्षक सुद्धा येत नाहीत. साहेब आम्ही ड्युटीवरती आहे, साहेब आमचं असं असं झालं. जेन्युइन कारण असेल तर ठीक आहे मित्रांनो, परंतु तुम्हाला माहिती आहे का, ज्या ठिकाणी आपण जाणार नाही आहोत, आपला सत्कार होणार असेल तर त्या ठिकाणी आपल्या कुटुंबातला किंवा आपला जवळीक जो कोणी असेल आपला सहकारी त्यांना त्या ठिकाणी पाठवायचं असतं, पण तेही होत नाहीये. म्हणूनच प्रश्न पडतो मित्रांनो मला, हा सुरक्षा रक्षकांनी आंदोलन करावेत का? तुम्हाला हा प्रश्न पडतोय का सांगा? मला हा प्रश्न पडलेला आहे आणि म्हणूनच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आता काय काय कमेंट्स करताय माहीत नाही, ह्या व्हिडिओच्या अनुषंगाने जर कमेंट्स दिल्या तर त्या व्हिडिओच्या अनुषंगाने जे जे कमेंट्स मित्र जर चांगले करतील त्या कमेंट्समधल्या त्या सुरक्षा रक्षकाचं नाव घेऊन एक नवीन व्हिडिओ बनवू. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या आपली, भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.